Bigg boss Marathi season सहा final voting trends. Final voting ट्रेंड्समध्ये कोण आहे बॉटमला, कोणाची घरातून जायची शक्यता आहे, तर मी सांगते. नंबर नऊवर, नऊपासून स्टार्ट करू. नंबर नऊला आहे ओमकार राऊत. नंबर नऊला ओमकार राऊत आहे. ओमकार राऊतची गेम दिसते, मला नाही वाटत ओमकार राऊत या घरातून जाईल, कारण काल विशाल आणि त्यांनी पावर की, हो पावर की, तो मला वाटतं बिग बॉसला कुठे ना कुठे माहिती असेल की विशाल आणि ओमकार जबरदस्त टास्क खेळत आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यांनी टास्कही असाच केला की विशाल आणि ओमकारच जे शेवटी राहतील आणि तेच पावर की मिळवतील, त्याचप्रमाणे तो टास्क होता. आणि मला वाटते ओमकारचं जर एविक्शन असेल, पावर की वापरून तो घरातून एविक्ट होणार नाही, मला असं वाटतंय. तो ओमकार वाचेल. नंतर नंबर आठवर आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदनी जसं काल रुचिताला बोलली ती, म्हणजे मान्य आहे रुचिता तोंडाळे, खूप बडबड करते, पण कोणाच्या हेल्थवर ना टीका टिप्पणी करू नये असं मला तरी वाटतं. कोणाला काही आजार असू शकतो. मागच्या वेळेस मला वाटतं बिग बॉस हिंदीमध्ये अमाल मलिकच्या असंच काहीतरी मानसिक आजारावर काहीतरी टीका टिप्पणी केली होती आणि त्याबद्दल सलमान खान सरांनी खूप सुनावलं पण होतं. त्यानंतर आता बघूया रितेश सर काय म्हणताय. जसं दीपाली सय्यदनी रुचिताच्या मानसिक स्थितीबद्दल काल टिप्पणी केली आणि बिग बॉसनी नंतर मला वाटतं अनाऊन्समेंट पण केली होती की कोणीही कोणाच्या मानसिक म्हणजे कोणत्याही गोष्टींवर टीका टिप्पणी करू नका, तुम्ही भांडा, पण कोणाला काही म्हणजे असतं ना, कोणाकोणाला काही पण आजार असतो तर तुम्ही बोलू नाही शकत. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला तर नाही म्हणणार मी, पण आहेत असे बरेच लोक आहे की ज्यांना काही ना काही काही ना कोणाला डिप्रेशनचा त्रास आहे, कोणाला काय, कोणाला झोप येत नाही, भरपूर असे त्रास असतात. तसे ठीक आहे, मी काही विषय काही भरकटत नाही, तुम्ही आले वोटिंग ट्रेंडसाठी मी ते सांगते. ओमकार नंबर नऊवर, दीपाली नंबर आठवर आणि नंतर नंबर सातवर आहे आयुष संजीव. मला का असं वाटतं आयुष संजीव घरात बाहेर जाऊ शकतो. आयुष संजीव पण बिग बॉसचा फेवरेट आहे, हे पण तितकंच सत्य आहे की बिग बॉसचा फेवरेट आहे आयुष. त्याला सारखं सारखं फिडिंग करावं ला का म्हणजे करता बिग बॉस, कसं खेळायचं आहे काय नाही. आणि आयुष संजीवचा गेम असो किंवा नसो, रितेश सर नेहमी गाईड करत असतो त्याला प्रत्येक भाऊच्या धक्क्यावर. जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल ना, प्रत्येक भाऊच्या धक्क्यावर आयुषबद्दल बोलणं झालं होतं, पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, ते महत्त्वाचं असतं. नंबर सातवर आयुष, तर नंबर सहावर गेली अनुश्री माने. हो, अनुश्री माने नंबर सहावर आणि डायरेक्ट नंबर पाचवर प्रभू शेळके. प्रभू शेळकेला खूप वोट्स जे आहे ना येताना दिसत आहे आपल्याला इथे.
आणि प्रभू शेळके चालले बाई हळूहळू वरती. आणि प्रभू शेळकेची फॅन फॉलोईंग पण चांगली आहे. प्रभूचा गेम पण आहे घरात, असं नाही का त्याचा गेम नाही. तर त्यानंतर नंबर चारवर आहे राकेश बापट. राकेश बापट सर, राकेश बापट सर नंबर चारवर आहे. आणि बघूया आता काय होतं भाऊच्या धक्क्यावर. त्यांनी जे ते मेन कार्ड खेळले त्याबद्दल आता बघू. बिग बॉसचे मेकर्सचे फेवरेट राकेश सर आहे, त्यांना आता भाऊ काय बोलतील भाऊच्या धक्क्यावर, ते बघणं आहे ना. नंतर तीनवर सचिन कुमावत आहे. सचिन कुमावतचा घरात काहीच गेम नाही. का माहिती मला असं का बरं वाटतंय की सचिन कुमावत घरातनं बेघर होऊ शकता, घरातून जाऊ शकता, घराबाहेर जाऊ शकता, गेम नाही आहे काहीच. नंबर तीनवर पण वोटिंग जबरदस्त येते, खानदेशकर जबरदस्त सपोर्ट करताय. नंबर दोनवर दिव्या शिंदे. जेव्हा पण नॉमिनेशनमध्ये दिव्या येते, दिव्या नेहमी नंबर दोनवर असते आणि जबरदस्त सपोर्ट आहे ना या मुलीला मिळत असतो. पण दिव्याचा गेम आहे ना आता थोडासा आहे ना, म्हणजे दिसायला पाहिजे अजून, एवढा दिसत नाही आहे तिचा गेम. नंतर नंबर वनवर आहे रोशन भजनकर. हा पण जो व्यक्ती आहे रोशन भजनकर, हा जेव्हा पण नॉमिनेशनमध्ये येतो हा नंबर वनवर असतोच. जबरदस्त सपोर्ट लोकांचा याला रोशन भजनकरला दिसतो आहे. जसं आपण बघायचं मागच्या वर्षी मला वाटतं सूरज आहे ना नो डाऊट नंबर वनवर राहायचा वोटिंगसाठी, आणि आता रोशन भजनकर ना नंबर वनवर राहतोय. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आणि घरातनं कोण बेघर होऊ शकतं? तो ओमकार, मला वाटतं ती पावर की वापरून तो बेघर होणार नाही. आणि नंतर आयुष संजीव तो आजारी आहे, त्याच्यामुळे सांगता नाही, डॉक्टरांनी रेस्ट करायला लावली तर तो होईल. सचिन कुमावतवर सगळ्यात मोठी टांगती तलवार आहे घरातून बाहेर जायची. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या आहे ना मी भाऊच्या धक्क्याच्या आधीच तुम्हाला सांगेन की घराबाहेर कोण गेले, म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची बेल घंटा दाबा, म्हणजे जसा माझा व्हिडिओ पडला तुम्हाला अपडेट मिळेल.